हाय, हॅलो, मी प्रियांका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे शनिवार आणि श्रेयांची सकाळची शाळा असते शनिवारची. त्याला मी आता घेऊन आले आणि जातानाच कपडे धुवून गेले होते, कारण पाणी आमच्याकडे 11:30च्या दरम्यान पाणी जातं, त्यामुळे मग शाळेत जायच्या अगोदरच कपडे धुवून घेतले, ते फक्त सुकत टाकायचे होते. तर त्याला आता शाळेतून घेऊन आल्यावरच कपडे इथे सुकत टाकून घेते. ते काम झाल्यानंतर मग मी जेवण करायला घेतलं, कारण आज दुसरा शनिवार असल्यामुळे हे घरी येणार होते जेवायला, म्हणजे त्यांचा हाफ डे असतो दुसऱ्या शनिवार आणि चौथ्या शनिवारचा. तर आता मी ते जेवण बनवायला सुरुवात केली आहे. तर आधी सकाळी काल रात्री जे शिल्लक होतं जेवण ते गरम करायला ठेवलं, डाळ आणि भाजी थोडी होती शिल्लक ती. आणि मी आता आमच्या सगळ्यांसाठी फोडणीचा भात म्हणजे मसाले भात आणि चपाती वगैरे बनवणार आहे. भाजी आहेच, मग चपाती बनवायचा विचार केला. तर इथे मी फोडणीच्या भाताची तयारी करते. माझ्याकडे थोडेसे मटार उरले होते, ते थोडे खराब झाले होते, त्यातले थोडे साफ करून घेतले आणि आता मी कटिंग करून घेते. तर इथे गाजर आणि भोपळी मिरची माझ्याकडे ऑलरेडी होती, तर ती व्यवस्थित धुवून वगैरे साफ करून घेतली आणि आता बारीक बारीक कापून घेते. सगळं कापून वगैरे म्हणजे भाजी कापून घेतल्या, भोपळी मिरची, गाजर आणि कांदा टोमॅटो वगैरे, कारण मग ऐन वेळेला गडबड नको म्हणून मग द्यायच्या अगोदर सगळ्या वस्तू व्यवस्थित कट करून घेतल्या. माझा किचन कट्टा छोटा असल्यामुळे इथे खूपच पसारा होतो, तरी पण मी कमी पसारा करायचा प्रयत्न करते. तर आता मी इथे फोडणी द्यायला घेतले, तेल वगैरे गरम करून घेतलं, त्यात जिरं आणि तेजपत्ता आणि खडे मसाले घातले थोडे आणि त्यानंतर मग भाज्या चिरून घेतलेल्या घातल्या आणि कढीपत्ता टाकून दिला आहे. तर आता या तेलामध्ये भाज्या जरा परतून घेते. भाज्या चांगल्या परतून झाल्यानंतर मग आवडीचे मसाले तुम्ही घालू शकता. तर मी इथे माझ्या रोजच्या वापरातले मसाले घालून दिलेत आणि ते थोडे फ्राय होईपर्यंत म्हटलं बाकीचं आवरते. तर इथे टोमॅटोसुद्धा जो राहिला होता तोसुद्धा टाकून दिला आणि आता भाजी वगैरे व्यवस्थित परतून झाली आहे. तर मी तांदूळ अगोदरच धुवून घेतले होते, ते सुद्धा आता ॲड केलेत आणि मग वरून गरम मसाला थोडा घातला आहे. तर आता ते सगळं परतून घेते थोडा वेळ आणि मग त्यानंतर मग आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तांदळानुसार तर तेवढं पाणी घालायचं आहे. तर मी इथे 2 वाटे पाणी घातलं आहे, अंदाजेच पाणी घातलं आहे, कारण हे गावचं तांदूळ आहे, थोडं पाणी जास्त लागतं जुनं तांदूळ असल्यामुळे. तर त्यानंतर मग चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता पाणी मला थोडं कमी वाटलं म्हणून थोडं अजून पाणी घातलं आणि त्यानंतर मग कुकर बंद करून घेतला आहे. तर इथे मी 4 शिट्ट्या कुकरच्या करून घेऊन मग माझा भात इथे शिजून तयार आहे. तर आता भात शिजला त्यामुळे मग चपात्या करायला घेतल्या, कारण मुलं म्हटलं भात जर तिखट झाला तर मुलं खाणार नाही, त्यामुळे मग त्या दोघांसाठी सुद्धा चपात्या करायच्या ठरवल्या. तर इथे मी चपात्या करून घेते. मला काय एवढ्या पटापट जमत नाही चपात्या, तसं सवय झाली आता 9-8 वर्ष चपात्या करते, त्यामुळे थोडाफार स्पीड आहे, पण एवढा पण स्पीड नाही आहे. कधी कधी चपात्या करपतात इकडे चपात्या लाटेपर्यंत. तर इथे माझ्या चपात्या झालेल्या आहेत तयार आणि मी त्या अशा चपात्या कडक होऊ नयेत म्हणून मी पूर्ण फडक्यामध्ये गुंडाळूनच ठेवते, म्हणजे त्या नरम राहतात. तर सगळं जेवण बनवून झाल्यानंतर किचन क्लीन करून घेतलं आणि हा माझा भात असा तयार झाला आहे फोडणीचा. तर हे आले ऑफिसवरून आणि मग आम्ही जेवून घेतलं. येताना त्यांना श्रीखंड आणायला सांगितलं होतं, तेच खाऊन घेतलं आणि त्यानंतर मग थोडा वेळ श्रेयांचा अभ्यास घेतला. दुपारी बाहेर जायचं होतं संध्याकाळी म्हणून चहा पाणी वगैरे घेतलं. आज आम्ही coffee घेतली आणि डीमार्टला निघालो, कारण आम्हाला छकुलीचे डायपर आणि बाकी गोष्टी आणायच्या होत्या. बाकी किराणा आम्ही शेजारीच आमच्या मार्केटमधून आणणार होतो. तर आम्ही वस्तू घेऊन निघालो आता घरी. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कळवा. बाय.